गणित दिलेलं बघा, गणेशने पंधरा टक्के नफा घेऊन एक कार सार्थकला विकली. सार्थकने पाच टक्के तोटा सहन करून ती कार अंकूरला त्रेचाळीस हजार सातशे रुपयाला विकली. तर गणेशने ती कार किती रुपयांमध्ये खरेदी केली असा प्रश्न दिलेला आहे. तर सर्वप्रथम आपण ट्रिक्सने हे गणित सोडून करू. तर बघा, पंधरा टक्के याचा अर्थ पंधरा टक्के याचा अर्थ असतो तीन छेद वीस. आता कुठून आलं, कसं आलं, सगळे आम्ही ट्रिक्स एक्सप्लेन करणार आहे. त्याच्या आधी बघा, पंधरा टक्के पंधरा टक्के नफा घेतला म्हणजे वीस रुपये होची गोष्ट होती गणेशला पडलेली, तर गणेशने ती वस्तू विकलेली आहे सार्थकला तीन रुपये नफा घेऊन. वीसवरती तीन रुपये नफा घेतला म्हणजे तेवीसला विकली. आणि अंक सार्थकने पाच टक्के तोटा सहन केला, पाच टक्के तोटा सहन केला म्हणजे एक छेद वीस होतं पाच टक्के म्हणजे. तर सार्थकला जी गोष्ट वीस रुपयाला पडली त्याने एक रुपया तोटा सहन केला आणि कितीला विकलेली आहे अंकुरला एक रुपया कमी, वीसवरती एक रुपया तोटा सहन केला आणि एकोणीसला विकली. मग इथे ब्लँक जागा आहे, इथे ब्लँक जागा आहे, ह्या जागा इथे भरा, ही जागा ह्याने भरा आणि सरळ सरळ गुणाकार करा. इथे येतील चारशे, यांचा गुणाकार येणार आहे चारशे साठ आणि ह्याचा गुणाकार येणार आहे फोर थ्री सेवन, चारशे सदोतीस. एकोणीस त्रिक सत्तावन्न, हातचे आले पाच, एकोणीस दोन्ही अडतीस आणि पाच त्रेचाळीस, चारशे सदोतीस. तर ह्याचा अर्थ गणेशला जी कार चारशे रुपयाला पडलेली आहे तीच सार्थकला त्याने चारशे साठला विकली आणि सार्थकला जी कार चारशे साठला पडलेली आहे त्याने चारशे सदोतीसला विकली आहे. पण गणितात काय दिले, चारशे सदोतीसला न विकता याच्यावरती दोन शून्य लावून विकले तर प्रत्येकावरती दोन शून्य लावा, म्हणजेच काय, गणेशला ती कितीला खरेदी झाली असेल गणेशकडून, तर गणेशने खरेदी केली असेल चाळीस हजारामध्ये. ऑप्शन क्रमांक एक हे तुमचं उत्तर असेल. आता ही झाली ट्रिक. आता त्याचा कन्सेप्ट, एकूण एक गोष्ट आपण इथे समजून घेणार आहोत. ह्याच्यामध्ये तुम्हाला दोन तीन गोष्टी शिकायला भेटतील. बघा, पहिले तर पंधरा टक्के पंधरा टक्के याचा अर्थ काय, तर ह्या चिन्हाचा अर्थ होतो पर्सेंट, म्हणजे हे चिन्ह दिसलं की भागीला शंभर करायचं. मग भागीला शंभर केलं तर पन पाच त्रिक पंधरा आणि पाच दोन्ही दहा आणि हा शून्यला शून्य. मग ह्याचा अर्थ काय होतो की गणेशची जी खरेदी किंमत आहे, हे छेद काय आहे गणेशसाठी, ही खरेदी किंमत आहे गणेशसाठी. आणि विकताना अंश जो असणार आहे हा नेहमी नफा तोटा वाढ घट अशा प्रकारे असतो. मग गणेशला गणेशला जी गोष्ट वीस रुपयामध्ये खरेदी केली, गणेशने ती गोष्ट तीन रुपये नफा घेतला, म्हणजे वीस रुपयाची गोष्ट तीन रुपये नफा घेतला, तर तीन रुपये नफा घेऊन त्याने तेवीस रुपयाला ती गोष्ट कोणाला विकली असेल, सार्थकला विकली असेल. कोणाला, सॉरी कोणाला विकली, हा सार्थकला. त्याच्यानंतर सार्थकला पाच टक्के तोटा सहन केला. आता पाच टक्के याचा अर्थ असतं काय, तर पाच टक्क्याचा अर्थ आहे पाच भागीला शंभर म्हणजेच किती, पाच एक पाच आणि पाच दोन्ही दहा म्हणजे एक छेद वीस. म्हणजे सार्थकला जी गोष्ट वीस रुपयात मिळाली, सार्थकला जी गोष्ट वीस रुपयात मिळाली त्याच्यावरती वीस वरती त्याने अंश म्हणजेच तोटा सहन केलाय, म्हणजे एक रुपया कमी करा, म्हणजेच खरेदी जर सार्थकची वीस रुपये असेल तर त्याने एक रुपया तोटा सहन केला असेल, विकली कितीला असेल, एकोणीसला, एकोणीसला कोणाला, तर अंकुरला. ठीक आहे, अंकुर. मग आता बघा इथे काय आहे, इथे रेशो प्रपोर्शन तयार झालेलं आहे, जसं की ए आणि बी आणि बी आणि सी यांचं गुणोत्तर व प्रमाण झालेलं आहे वीसास तेवीस असं दिलेलं आहे समजा, आणि इकडे दिलेलं आहे वीसास एकोणावीस. तर अशा कंडिशनमध्ये जर तुम्हाला कोणी विचारलं की ए बी आणि सी यांचं गुणोत्तर काय, तर हे अशा प्रकारे मांडणी झाली पाहिजे. गणेश सार्थक म्हणजे ए आणि बी म्हणजे काय, ए बी वीस आणि तेवीस आहे, तर इथे सी मिसिंग आहे, इथे अंकुर मिसिंग आहे, तर अंकुरची जागा ब्लँक. खालच्या ह्याच्यामध्ये बीच्या खाली बी म्हणजेच किती, इथे वीस लिहिणार, इकडे सीच्या खाली सी एकोणावीस, इथे ए मिसिंग आहे, हे मिसिंग ठेवलं. तर अशा प्रकारची मांडणी इथे आपण करून इथे आपण गुणोत्तर व प्रमाणाचा अजून एक कन्सेप्ट क्लिअर केलेला आहे. मग इथे बघा हे लिहिलं तर ही संख्या इथे लिहायची, इथे लिहिला वीस, ही संख्या या साईडला लिहायची ब्लँक जागेमध्ये, आणि सगळ्यांचा सरळ सरळ गुणाकार करायचा. इथे येणार आहे वीस गुणिला वीस चारशे, इथे येईल वीस गुणिला तेवीस, तेवीस दोन्ही शेहेचाळीस, हा शून्यला शून्य, आणि यांचा जर गुणाकार केला तर एकोणीस त्रिक सत्तावन्न, हातचे आले पाच, एकोणीस त्रिक सॉरी एकोणीस दोन्ही अडतीस आणि पाच त्रेचाळीस होतात, म्हणजे चारशे सदोतीस. मग बघा जी गणेशची खरेदी चारशे आहे ती सार्थकची खरेदी चारशे साठ आहे आणि अंकुरची चारशे सदोतीस आहे. पण गणितात काय म्हटलं, सार्थकला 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 ही गोष्ट चारशे सदोतीसला अंकुरला विकली, सॉरी अंकुरला ही गोष्ट चारशे सदोतीसला न विकता चार हजार सॉरी त्रेचाळीस हजार सातशेला विकल्या गेली. आणि तुम्हाला विचारलं की गणेशची खरेदी किंमत किती आहे, चारशे, तर चारशे बरोबर किती, तिरकस गुणाकार केला किंवा ह्याला शंभरने गुणलं तर तुमचं उत्तर येणार एवढं होतं, याला शंभरने गुणा म्हणजेच उत्तर येणार आहे चाळीस हजार रुपये. ठीक आहे, आणि हाच ट्रिक आहे आणि ट्रिकचाच हा कन्सेप्ट आहे जो तुम्हाला दोन तीन गोष्टी अजून क्लिअर करून सांगतो. जर तुमचे कोणतेही गणिताचे प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये इथे मंथली मेंबरशिप चालू केलेली आहे. मंथली मेंबरशिपमध्ये अनलिमिटेड टाईम तुम्ही कोणताही व्हिडिओ किती वेळेसही बघू शकता. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी तुम्ही राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करू शकता. धन्यवाद.